मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघत आहोत की मुक्ता ही गोळी घेऊन सागरसाठी येते, तर तिला ती डोलबेल वाजवते, तर दरवाजा बंद असतो, कुणीही दरवाजा उघडत नाही. तर ती सागरला आवाज देत असते आणि तिच्या आईबाबांच्या घराकडे बघते, तर म्हणत असते आज आईबाबाही घरी नाही आहेत. तर असं म्हणतच ती ती परत दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, तर दरवाजा उघडतो, तर ती आतमध्ये जाते, तर आतमध्ये छान असं डेकोरेशन सागरने केलेलं असतं. ते बघून मुक्ता ही एकदम आश्चर्यचकित होते आणि परत लाईट लागतात, तर ते बघून मुक्ताला खूप मुक्ताही खूप खुश होते आणि मुक्ताला ते डेकोरेशन खूपच आवडतं. तेवढ्यातच तिथे सागर येतो आणि सागर मुक्ताला हळूच सागर हा मुक्ताजवळ येतो, तर मुक्ता ही सागरला विचारणारच हे डेकोरेशन तुम्ही केलं.
तर
तेवढ्यातच सागर तिला बोलू देत नाही आणि तिच्या तोंडावरती हात ठेवतो, बोट ठेवतो आणि सर्व काही सा मुक्ता म्हणत असते हे सर्व काही तुम्ही केलंय का की घरच्याने केलंय? तर तर मुक्ताला मात्र सागरने हे सर्व काही केलं हे विश्वासच पटत नसतो. पण घरामध्ये कोणीच नसल्यामुळे मुक्ताही म्हणत असते हो सर्व काही तुम्हीच केलंय, पण तुम्हाला जमलंय का असं म्हणतच ती हसू लागते. तर सागर हो असं म्हणत असतो. सागर हा मुक्ताकडे बघत राहतो आणि मुक्ताला विचारत असतो तुम्हाला हे सर्व आवडलं का? तर मुक्ता ही मान हलवतच हो म्हणत असते. तर सागर मुक्ताच्या डोळ्यावरती हात ठेवतो आणि म्हणत असतो अजून खूप सरप्राईज बाकी आहे. तर सागर हा मुक्ताला डायनिंग टेबलजवळ घेऊन जातो आणि त्या तिच्यासमोर एक आईस्क्रीमचं बाऊल आणतो. तर ती आईस्क्रीम बघून मुक्ता मात्र खूपच खुश होते, कारण ते आईस्क्रीम ते आईस्क्रीम पातळ असतं. तर सागर म्हणत असतो I am really sorry, मी मगाशी ते काढून ठेवलं, मला लक्षातच नाही आलं, ते पातळ झालं, मी फ्रीझरमध्ये ठेवतो. तर मुक्ता त्याला अडवतच म्हणत असते की मला हे असंच आईस्क्रीम आवडतं आणि सॉरी, हे माझं आणि बाबाचं सिक्रेट आहे, आम्ही आमच्या टीमला आईलासुद्धा घेत नाही. तर सागर म्हणत असतो पण मी हे खाऊ शकतो का आईस्क्रीम, म्हणजे मी नाही खाऊ शकत असं म्हणतो. तर मुक्ताही त्याच्यावर वि मुक्ताही त्याच्यावर विचार करते आणि सागरला ती बाऊल देते आणि म्हणत असते हे तुम्ही आईस्क्रीम खाऊ शकता, पण प्लीज माझ्या बाबाला नका सांगू, कारण बाबा खूप पॉझिटिव्ह आहे. तर सागर हा मुक्ताकडे बघतच राहतो. तर मुक्ता म्हणत असते तुम्ही तुम्हीही एका मुलींचे बाबा आहात, तुम्हालाही कळल आम्ही मुली कशा पॉझिटिव्ह आहोत ते, असं मुक्ताही म्हणत. सागर सागर हा तीच आईस्क्रीम उचलतो आणि म्हणत असतो त्याच मुलीच्या आईला मला ही आईस्क्रीम भरवायला आवडेल असं करत असतो. मुक्ताला ती पिघळलेली आईस्क्रीम चारत असतो. तर ते बघून मुक्ता मात्र खूपच खुश होते. सागर हा टेबलकडे बघतो, कारण त्या ठिकाणी त्याने कॅमेरा सेट केलेला असतो, त्याला ते सर्व काही रेकॉर्ड करायचं असतं मुक्ताचे आणि त्याचे रोमॅन्टिक क्षण, कारण त्याला सोशल मीडियावरती टाकायचं असतं. जेव्हा ते श्रावणी बघेल तेव्हा ती आणि ते श्रावणीने बघले बघितल्यानंतर तिला कळायला हवं ती माझ्या आयुष्यात असली काय किंवा नसली काय, त्याने मला काहीही फरक पडत नाही.
तर तर सागर हा मुक्ताच्या हातामध्ये हात देतो आणि मुक्ताला कॅमेरासमोर घेऊन जातो आणि मुक्तासोबत रोमॅन्स करत असतो.
तर सागर हा गुडघ्यावर बसून गुलाबाचं फूल हे देत असतो मुक्ताला. मुक्ताला ते बघून खूपच हसू येतं
आणि मुक्ताही खूपच हसत असते. तर सागर हा मुक्ताकडे बघतच राहत असतो, सागरला काहीच कळत नाही. तर सागर म्हणत असतो, माझा सर्व काही प्लॅन फ्लॉप झालाय, याच्यामध्ये मला जे रेकॉर्ड करायचं होतं ते तर काही झालंच नाही असं म्हणत असतो आणि तो हळूच कॅमेराजवळ जातो. तर मुक्ताचं लक्ष नंतर सागरकडे जातं आणि मुक्ताच्या लक्षात येतं की सागरला राग आला व तर मुक्ता सागरला आवाज देत सागरजवळ येते आणि म्हणत असते, I am really sorry, पण मी तुम्हाला हसत नव्हते, कारण हे सर्व काही माझ्यासाठी नवीनच आहे ना. सागर मुक्ताला म्हणत असतो, तुम्ही सईची आई म्हणून या घरात आलात, बायकोची कर्तव्य पार पडलीत, सुनाची कर्तव्य पार पाडलीत आणि वहिनीची कर्तव्यसुद्धा पार पाडलीत, म्हणून मला वाटलं आपल्या एक नात्याला संधी द्यावीत. हे ऐकून मुक्ताला खूप बरं वाटतं. पण मुक्ता म्हणत असते, सागर तुम्हाला असं वाटत नाहीये का, तुम्ही मधल्या दोन तीन पायऱ्या गाळल्यात म्हणून एवढ्या फास्ट एवढ्या फास्टमध्ये नात्याची सुरुवात नाही करता येत, हळूहळूच ते नातं उलगडलं की त्यातच खास मजा असते असं मुक्ताही सागरला सांगत असते. तर मुक सागर हा मुक्ताच्या मनचं काहीच ऐकत नाही आणि तो मोबाईलमध्ये एका ठिकाणी चालू करून कॅमेरा चालू करतो आणि परत मुक्तासोबत रोमांस करतो करत असतो आणि डान्स करत असतो. तर डान्स करत असताना तर डान्स करत असताना मुक्ताचा पाय फुग्यावरती पडते आणि मुक्ता ही सोफ्यावरती पडते. तर सागर हा मुक्ताला सावरण्यासाठी जातो. तर तर सागरसुद्धा तिच्या अंगावरती पडतो. तर सर्वच जण घरातले येतात आणि त्यांना त्या अवस्थेमध्ये बघून सर्वच जण खूपच लाजत असतात आणि हसत असतात. तर स्वाती म्हणत असते, तर मुक्ता ही सागरच्या मागे लपते. तर सागर म्हणत असतो, अरे वा, एवढ्या लवकर कसा आलात तुम्ही? तर स्वाती म्हणत असते, मी म्हणतच होते या. तर स्वाती म्हणत असते, तू ज्या रेस्टॉरंट्समध्ये आप आमचं बुकिंग केलं होतं त्यामध्ये आम्ही गेलोच नाही, आम्ही इथेच याच रेस्टॉरंटमध्ये गेलो आणि जेवण करून आलो, कारण आई म्हणत होती सागरचं पोट खूप दुखतंय, त्याच्यामुळे घरी चला पटकन. तर परत सागरला कळतं. तर सागर परत नाटक करत असतो आणि म्हणत असतो, अजूनही माझं पोट दुखतंय. तर बापूंना सर्व कळतं. तर बापू म्हणत असतात, सर्वांना बापू रूममध्ये घेऊन जातात. तर मुक्ताही तिथून निघून जाते. तर सागरही सुद्धा तिथून निघून जातो. तर इकडे इंद्रा आणि स्वाती ह्या दोघीजणी असतात. तर इंद्रा म्हणत असते, हिरो हिरोईन गेले, आता हे आवरणार कोण? तर स्वाती म्हणत असते, अगं राहू दे गं, आम्ही दोघी आहोत. तर इकडे सागर हा झोपलेला असतो. तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि मुक्ता ही सागरकडे एकटक बघत असते आणि तिला सागरने तिची कशी मदत केली होती, तिच्या पाठीशी कसा खंबीरपणे उभा राहिला होता हे सर्व काही आठवत असतं आणि मुक्ता मात्र सर्व काही आठवतच सागरकडे बघतच राहते. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत.
तर पुढील भागामध्ये मुक्ताला चिंच खावासी वाटत असते. तर मुक्ता ही स्वातीला म्हणत असते, तुम्ही मला डब्यातली चिंच काढून द्याल का? तेवढ्यातच तिला मळमळ होतं. तर स्वाती जोरात चिरकत म्हणत असते, भाऊ भाऊने तर सिक्सरच मारली असं म्हणतच सर्वांना सांगत असते. मुक्ता ही आई होणार आहे. तर इंद्रा मात्र खूपच खुश होते आणि तर इंद्रा ही मुक्ताची दृष्ट काढत असते आणि नंतर इंद्राच्या लक्षात येते. तर इंद्रा म्हणत असते, पण हे कसं शक्य आहे, मुक्ता तर आई कधीच होऊ शकत नाही. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.